महानगरपालिकेतर्फे दिव्यांगांच्या सुप्त गुणांचं कलाविष्कार घडवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या गटनिहाय सात कला प्रकारच्या नाविन्यपूर्ण कला स्पर्धा छत्रपती Sambhajinagar महानगरपालिकेतर्फे दिव्यांगांसाठी आयोजित करण्यात आल्या होत्या.
महानगरपालिका छत्रपती Sambhajinagar यांच्यातर्फे दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता अ, चित्रकला स्पर्धा, चित्रात रंग भरणे, क्ले हस्तकला, वारली पेंटिंग, कॅलिग्राफी, रांगोळी अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. त्यात द- विविध दोन गटामध्ये आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये आज जवळपास सत्तर विद्यार्थ्यांना आपण बक्षीस वितरण केले. प्रथम, द्वितीय, तृतीय पुरस्कार तसेच उत्तेजनार्थ बक्षीस जवळपास दोन लाखापर्यंत आपण बक्षिसे त्यांना दिले. विविध कॅश स्वरूपात विविध बक्षीस त्यांना देण्यात आले. त्यात तसेच या स्पर्धामध्ये जे काही आपण चित्रकला किंवा अन्य स्पर्धेत जे प्रथम, द्वितीय, तृतीय किंवा अन्य जे काही अ, त्यांचे पेंटिंग्ज आहेत त्यांचं आपण प्रदर्शन पण भरवणार आहे. इथे आपण कला दालन इथे त्यांचं प्रदर्शन म्हणून भरवणार आहे आणि त्या प्रदर्शनातून जे काही आपल्याला अ, कोणी त्यांचे चित्र घेऊ इच्छितात किंवा चित्र घेतील ते चित्र आपण त्याचे पैसे त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणार आहे. तर इथे अ, आयुक्त महोदय, आमचे मान्य प्रशासक तथा आयुक्त श्रीकांत सर यांच्या कल्पनेतून ही स्पर्धा आम्ही आयोजित केली. त्यांचं असं मत होतं की आपण जे काही शहरातील दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता एक प्लॅटफॉर्म करून द्यावा, जेणेकरून त्यांना एक उत्तेजन मिळेल आणि त्या उत्तेजनातून ते अजून समोर जाण्याची त्यांची एक एक प्रेरणा मिळेल. त्यातून आपण या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. ही स्पर्धा तीन दिवस इथे चालली. तर या अजून आपण अ, पुढच्या वर्षी आपण अजून मोठ्या प्रमाणात या स्पर्धे आता या स्पर्धेला जे अ, हे मिळाला, प्रतिसाद मिळाला, तो बघून आपण यापेक्षा अजून मोठ्या प्रमाणात पुढच्या वर्षी अ, स्पर्धेचं आयोजन करू.